Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
उमरखेड पोलिसांची मोठी कारवाई, घरफोडी करणारे दोन आरोपी जेरबंद, तब्बल चार गुन्हे उघडकीस. उमरखेड शहरात घरफोडीसह मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीचा उमरखेड पोलिसांनी पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली. विशेष म्हणजे या दोन आरोपींनी एकूण चार घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून चोरीचे सोन्या चांदीचे दागिन्यांसह 9 मोबाईल फोन असा एकूण 2,83,260 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक 10 जुलै 2025 रोजी फिर्यादी नामे सौ रेखा दत्ता खरुसकर, वय वर्ष 45, राहणार महात्मा फुले वॉर्ड, उमरखेड यांच्या अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील मंगळसूत्र तोडून आणि नगदी 10,000 रुपये चोरून नेल्याची घटना घडली. त्या घटनेनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक आणि प्रमुख तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे आणि टीमने शिताफीने कारवाई करत CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित आरोपी अर्जुन उत्तम कनकापुरे, वय वर्ष 32, राहणार ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड हे मोबाईल विक्रीसाठी एका इसमाकडे गेल्याचे समजल्यावर पोलिसांनी तातडीनं ब्राह्मणगाव येथे जाऊन पोलीस कौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने अरहिनाथ उर्फ संतोष दत्तात्रय कस्तुरे, वयवर्ष 42, राहणार ब्राह्मणगाव यास दिले होते. पोलिसांनी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली. अटक केलेल्यांची नावे: अर्जुन उत्तम कनकापुरे, वयवर्ष 32, राहणार ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा YAVATMAL. अरिहंत उर्फ संतोष दत्तात्रय कस्तुरे, वयवर्ष 42, राहणार ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा YAVATMAL असे आहे. सदर आरोपींकडून घरफोडीचे गुन्हे उघड करून रुपये 2,83,260चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी न्यायालयात हजर करण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक YAVATMAL कुमार चिंतासाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, सायबर सेल पोलीस निरीक्षक यशोधरा मुनेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, मधुकर पवार, संघशील टेंबरे, चालक पोलीस शिपाई सुनील ढोंबरे, पोलीस शिपाई सचिन देवकर आदींचा समावेश होता. या कारवाईमुळे उमरखेड शहरात मागील काही महिन्यांपासून वाढलेल्या घरफोड्यांच्या घटनांना मोठा आळा बसणार आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.